तर नक्की काय विषय आहे मोहीमचा? मोहीम म्हणजे नक्की काय? वेदांत चल जिमला चल, वेदांत ए वेदांत चल जिमला, वेदांत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर कशात मित्रांनो, मी आहे तुमचा आपला मराठी माणूस Om Shinde. तर परत एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कॉलेज सुटलंय, दादाकडून आपली मर्सडीज वगैरे घेऊन आलोय. घरी जाऊन आहे ना जरा भात घालायचे मम्मीला मला, मग तेव्हा पहिले जाऊन भात वगैरे घालतो. मग ब्लॉग बिग एडिट करून सगळं काम उरकून आहे ना एक आम्हाला एक थोडक्यात एक थोडक्यात इन शॉर्ट मोहीम चालू करायची आहे. सांगतो मी तुम्हाला त्याचा काय विषय इन डिटेलमध्ये व्यवस्थित सांगतो. जिमला पण जायचं अजून, पहिले मी जरा फ्रेश होतो. बाकीचं मग कॉलेजवरून आत्ता मी आलोय, मग दादाकडे गेलो तर जसं तुम्हाला सांगितलं गाडी आणायला. कंटिन्यू वॉच करा तुम्ही, त्या मोहीमबद्दल मी सांगतो तुम्हाला. आता आहे ना झालंय भात लावलाय. आता मी ना काय ब्लॉग आपला एक्सपोर्टिंगला टाकला होता म्हणून दाखवू शकलो नाही तुम्हाला. आता थंबनेल बनवतो पटकन आणि मग ते काम करून टाकतो. मग मिनी ब्लॉग एडिट करून फाटफुटमध्ये खाऊन पिऊन कामाला. मी ना चाललोय आता जिमला जायचंय. आताच खाल्लंय मी, पण आता काय जिमला खाडाय नाही करू शकत, थोडंच खाल्लंय नॉर्मल लाईटली, काही विषय नाही. मम्मी येतोय, मी बाजारात ठेवतो, मम्मीला सोडून येणार जिमला जातो. आणि तिची मोहीम बद्दल मी तुम्हाला बोलतो, त्या मोहिमेवरती जे काय असेल ते तुम्हाला मी लवकर लवकर सांगतो. वेदांत चल जिमला चल, वेदांत ए वेदांत चल जिमला, वेदांत चल चल. आमचा वेदांत काही जिमला यायला मागत नाही, काहीतरी कारण असतं. एकदा म्हणतो ऑल टाईम नाही, एकदा म्हणतो लय गडबड आहे, एकदा म्हणतो यावं झालं त्याव झालं. त्या म्हटलं आमच्या वेदांत तिथं बसला होता, त्या वेदांतला म्हटलं चल हा वेदांत चल चल, म्हटलं चल जिमला जरा. तर आता आम्ही I can't be catch you man. नाही मला नाही आवडत काय. खाली वेदांत जिमला नाही आला, जिमला नाही आला आणि आता टाइमपास करायला आलाय. आमची जिम सुटली आहे, मग आता आम्ही टाइमपास करायला मग आम्ही पळत निघालोय. त्याला ना सोडूनच जायचं, त्याला म्हणा ये बघू वेदांचा भाऊ आहे का इथं, जुळवा वेदांत आहे का बसलेला हाय, अजून इथं झोपलेलाच आहे. मग जाऊ त्याच्याकडे झोपूक झोपूक. वेदांत वेदांत जिम झाली आमची, वेदांत वेदांत आमची जिम झाली, चल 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 घाबरू नको चल वेदांत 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 वेदांतचा तिसरा भाऊ बरं का, वेदांत ब्रदर टू वेदांत. बघ वेदांत कशी शेपटी हलवते, हा ढपूक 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 ढपूक. चला ये, चला लवकर लवकर चला, त्याला येऊ द्या पायी पायी. ईशानी गाडी आणली काय आज? चला चला चला.
तर मित्रांनो, मी आता घरी आलोय घरी आलोय आता बसलोय. चेहरा का लाल पडत होते काय मला कळत नाही. बरं ते जाऊ द्या. मी आता तुम्हाला म्हणत होतो मी सांगन सांगन सांगन. तर नक्की काय विषय आहे मोहीमचा? मोहीम म्हणजे नक्की काय? तर असा विषय आहे की आमचं एक म्हणजे असं प्लॅन चाललंय की अं, म्हणजे आम्ही जो आमचा ग्रुप आहे किंवा आम्ही पोरं पोरं आहेत, मित्र आहेत आमचं एक, म्हणजे असं चाललंय अजून, म्हणजे आम्ही दो दोघांमध्येच आहे. आपला आर्यन ढोले म्हणून आहे, आपला भाऊ आहे. तर मग तो मला म्हटला आणि म्हणजे आपल्याला एक काय म्हणजे करायचंय, पण त्याने आपल्याला सांगितलं की आपण हे करूच. मग म्हटलं चला हे करूच, या गोष्टीवरती लक्ष देऊ आपण. मग म्हणजे कसं आहे, दर रविवारी कुठंतरी देवाच्या ठिकाणी, कुठं किल्ल्यावरती, कुठं काय, म्हणजे कुठं कोणत्या मंदिरात किंवा कुठं काहीतरी आपलं योगदान द्यायचं. म्हणजे काहीतरी कुठं प्रॉब्लेम असेल, जसं आता ते आम्ही महाराजांचं केलं तर मागच्या रविवारी, आता ह्या रविवारी पण त्याचा कार्यक्रम आहे. त्याला म्हटलं ह्या रविवारी इथंच जाऊ आपण, म्हणजे तो जे आपला भगवा ध्वज आहे ना, तो तिथं पण जर त्याचा प्रॉब्लेम झालाय, तो चेंज करायचा आहे. तर मग अं, ते जसं आम्ही साफसफाई केली कुठेतरी, म्हणजे आपली साफ म्हणजे आपण योगदान करायचं स्वतः, आपण साफसफाई करायची किंवा काय करायचं असं. पण त्याच्यासाठी पूर्ण आम्हाला अनालाइज करावं लागणार, सगळं बघावं लागणार, सगळं करावं लागणार. ती गोष्ट करायची म्हणजे सोपी नाही. म्हणजे कोणती पण गोष्ट करायची म्हणजे सोपी नाही. प्रत्येक गोष्टीला मेहनत आणि हार्डवर्क तर कोणत्या गोष्टीत म्हणजे लागतं म्हणजे लागतंच. मग ते आम्हाला सगळं पहिले अनालाइज करून त्याला थोडे दिवस जातील किंवा सगळं जाईल. पण आता हे करायचंय म्हटल्यावरती मागत हटायचं नाही. मग ह्या रविवारी तिथं ते ध्वज वगैरे बदलून आपण सगळं करून घेऊ. आहे ना, अशी नाही का कटे वेळेला वेगळी मारली ती म्हणून अशी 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 कॉलेजमध्ये तशी केसांना काही बोलती नाही. मी उगाच बारीक केली केस, जरा मला सेट करायची होती म्हणून मी बारीक केली, नाही तर मी काही केस बारीक केली नसती. आता सेट झाली ना, मग काही विषय नाही. पण ते जाऊ द्या. मग हे असा असा विषय आपल्या मोहीमचा. मग याच्यावरती आपण अजून डिस्कशन करून सगळं बोलू. जसं जसं प्लॅनिंग होईल, जसं ठरेल, मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील, तुम्हाला सांगत राहील. मग मी आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. That's it for today. Jai Jijau, Jai Shivray, Jai Shambhuraje, Jai Shriram.